विक्रमजी काळे, उदगीरचे आमदार श्रीमान संजयजी बनसोडे, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण, ज्यांचा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा होतोय ते आमचे शेषरावजी चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी आमदार अविनाशजी घाटे, माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, माजी उपमहापौर सरजीतसिंगजी गिल, डॉक्टर मीनल खतगावकर, प्रवीण चिखलीकर, ज्यांनी जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलं आणि जे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आहेत ते आमची वैशाली चव्हाण, माजी सभापती स्वप्नील चव्हाण, माजी सभापती बंटी चव्हाण, त्यांचे सर्व कुटुंबीय, दिलीपराव धर्माधिकारी, राव
What if you didn't need 5 different creative subscriptions and a second job or a GoFundMe or a side hustle just to afford them all? Get VideoGen, plus a full AI stack and unlimited assets. All of the AI features, one subscription, one price at one place. Envato.com.
Umri भागातून आलेले आपले शेतकरी मित्र, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी, मी आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याचे नेते, आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचं माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अरे टाळ्या वाजवा, स्वागत म्हणजे टाळ्या वाजवायची जोरात. शशीराव, ट्रेनिंग पाहिजे थोडी. प्रतापरावकडून शिका आता ट्रेनिंग कसं, केव्हा टाळ्या वाजवायचे किंवा काय करायचं, थोडं शशीरावला शिकवा आपल्याला. आज लोकांना टाळ्या केव्हा वाजवायचं तेही माहीत नाही प्रतापराव, तर तुमचं वरचेवर इथं मार्गदर्शन पाहिजे.
दादा, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन याच्यासाठी आहे. एक महिन्यापूर्वी आपण नरसीला आला होता आणि आपल्याला आठवत असेल की माझ्या भाषणामध्ये मी म्हणालो होतो की 38 वर्षापासून रखडलेला आमचा लेंडी प्रोजेक्ट ह्याचा घळणी भरणीचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि पुनर्वसनाचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि मला अतिशय आनंद आहे की दादा, एक महिन्याच्या आत ह्यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि 2 दिवसापूर्वी घळभरणीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली. जोरदार टाळ्या वाजवा. मोठा प्रकल्प आहे दादा. मुखेड आणि देगलूरमधल्या 50,000 एकर जमिनीला तिचं पाणी मिळणार आहे. कॅनलचं काम 80% झालेलं आहे. 2 वर्षामध्ये सगळं काम आपण जर लक्ष घातलं तर पूर्ण होऊ शकतं आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये 50,000 एकरला पाणी मिळू शकतं. हे फार मोठं काम आपल्या मार्गदर्शनाखाली झालं. ह्याबद्दल आपलं, राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. दादा, शेषराव चव्हाण यांच्या कुटुंबाचे माझे जुने संबंध आहेत. मी आपल्याला सांगितलं की पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री जे झालो ते सुधाकरराव नाईकांच्या शिफारशीमुळे झालो, मनोहर नाईकांच्या शिफारशीमुळे झालो. हे मी मागेही सांगितलं, आजही सांगतोय. आमचे चव्हाण शेषराव नाईकांचे जावाई आणि मेहुणे असं 2 नातं आहे. पण हे कुटुंब अतिशय उच्च सुशिक्षित आहे. हे स्वतः इंजिनियर होते. खरं तर मध्येच त्यांनी सोडली, नाहीतर चीफ इंजिनियर सेक्रेटरीपर्यंत जाऊ शकले असते. ह्यांचे एक वडील बंधू आपल्याला माहित आहे की महाराष्ट्राचे मेडिकल संचालक म्हणून रिटायर झाले. बहीण डॉक्टर आहे. पण ह्यांनी काही नाईक कुटुंबाचा फार फायदा घेतला नाही. मी तुम्हाला सांगतो, खरा फायदा घेतला आमचे स्वर्गीय आमदार किशनरावजी राठोड, ज्यांचे आता पुतणे सध्या आमदार आहेत, त्यांची मुलगी आमच्या शेषरावांच्या भावाला दिली होती. आणि ह्या नात्याचं आमचे स्वर्गीय किशनराव थोडेसे पॉलिटिकली हुशार होते. ते 2 वेळा MLC झाले, आपणालाही माहीत आहे, आपल्याकडे येत होते कामं घेऊन. आणि आता या ठिकाणी त्यांचा पुतण्या जो आहे तो आमदार आहे.
शेषरावची सून वैशाली हिने नांदेड जिल्हा परिषदचं नेतृत्व केलं. त्यावेळेस तुमचं पाठिंबा होता, पुसदचा पाठिंबा मला नेहमीच राहतो, तुम्हाला माहिती. आमच्या स्वप्नीललाही समाज कल्याण सभापती म्हणून काम केलं, मी तुम्हाला सांगतो. आणि आमच्या शेषरावचे वडील व्यापारी, अतिशय शांत पटवारी, त्यांनी आपल्या मुलाला शिकवलं. आणि एक आता आपण पाहिलं की चव्हाणवाडीमध्ये सगळं आमच्या शेषरावचं साम्राज्य आहे, मी तुम्हाला सांगतो. शेती करतात, उत्तम शेती करतात, येत आहेत. दादा, 2 महिन्यामध्ये आपला तिसरा नांदेड दौरा आहे माझ्या माहितीप्रमाणे. तुमच्या या दौऱ्यामुळं नांदेडमध्ये एक राजकीय वादळ उठलेलं आहे, वादळ. आमचे विरोधी पक्षाचे मित्रपक्ष यांची कधी फोनवर चर्चा होते दादा, ते स्वतः असं म्हणतात की भास्करराव, आता तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेडमध्ये आता नंबर 1चा पक्ष होणार आहे. हे आपले मित्रपक्षवाले म्हणतायत, आम्ही तर म्हणूच. प्रतापरावच्या नेतृत्वाखाली गेल्या 2-3 महिन्यामध्ये हे जे कार्यकर्त्यांना आपण जोडलं गेलं आणि आपले आशीर्वाद मिळाले आणि आपण जो वेळ दिला, मी अतिशय आत्मविश्वासानं आपणाला सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपला पक्ष नंबर 1चा पक्ष राहील, मी तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे आता कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. दादा, आपल्याकडून तसं माझं वय जास्त आहे, मी तुम्हाला सांगतो, तरी पण तुमचं काम पाहिल्यानंतर मला बोलल्याशिवाय राहत नाही. तुमच्या कामातून प्रेरणा मिळते, मी तुम्हाला सांगतो. तसं माझा संबंध मी म्हणल्यासारखं स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबाशी आला, शरद पवार साहेबाशी आला, सुधाकरराव नाईकांशी आला, पण तुमची जे काम करण्याची पद्धती आहे अतिशय पॉझिटिव्ह आहे. मी पाहिलं प्रशासनावरची पकड, विषयाचा अभ्यास आणि दिवसाच्या 18 तास काम करण्याची मानसिक आणि शारीरिक क्षमता शेषराव या फार कमी लोकांमध्ये पाहायला मिळते. इंद्रजीत, तू आता कामाला लागलं पाहिजे. दादा, त्यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे, मी तुम्हाला सांगतो. वसंतराव नाईकापासून 13 वर्ष यशवंतराव चव्हाणामुळे तुम्हाला माहित आहे की 12 वर्ष वसंतराव नाईक मुख्यमंत्री राहिले. फार मोठा वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये या कुटुंबाला मानणार आहे. इंद्रजित, मुंबईचे दौरे कमी आणि आता ग्रामीण भागामध्ये दौरे जास्त ठेवा. दादा यांना फिरवा, हे गेले पाहिजेत, प्रत्येक तालुक्याला मेळावे घेतले पाहिजेत, कार्यक्रम घेतले पाहिजेत. दादा, मी मुद्दाम तुमचं परभणीचं कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन यूट्यूबवर ऐकलं आणि त्याची मी क्लिप करून सगळ्या कार्यकर्त्यांना दिली. खरंच सांगतो दादा, अतिशय प्रभावी असं आपलं प्रबोधन होतं. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आपल्या सर्वांना विनंती राहील कार्यकर्त्याला, तुम्ही ते दादांचं भाषण ऐका. यशवंतरावचा सुसंस्कृत महाराष्ट्र, सुसंस्कृत राजकारण झालं पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा, कार्यकर्त्यांनी कसं शेतकऱ्याशी, शेतमजुराशी, शेतकऱ्याशी नाळ जोडली पाहिजे आणि आपलं कॅरेक्टर कसं सांभाळलं पाहिजे. दादांनी स्पष्ट सांगितलं, गुत्तेदारी करायची असेल तर कृपा करून माझ्या पक्षामध्ये येऊ नका. आणि खरं आहे दादा, आपण जर बोलता एवढं स्पष्टपणानं, मी तर असं म्हणेन की आपल्या त्या मार्गदर्शनाप्रमाणे महाराष्ट्रातल्या आपल्या NCPच्या कार्यकर्त्यांनी 20% जरी काम केलं तर महाराष्ट्रामध्ये NCP पक्ष नंबर 1चा होईल, ह्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही दादा. मला खूप बोलायची इच्छा आहे, पण तुम्हाला पुढचे कार्यक्रम आहेत, मी फार विस्तारात जात नाही दादा. आता काय, तुम्ही काम करता म्हणून तुम्ही आले की मागायची इच्छा होती तुम्हाला माहिती आहे, नाहीतर अशोकाच्या झाडाला मागायची इच्छाच होत नाही, कारण तुम्हाला माहित आहे की ते. आता दुसऱ्या दौऱ्यापर्यंत आता 2 कामं करा. एक, आमचा मनार धरणाच्या कॅनलला सिमेंट लाईनिंग, फार पैसे नाहीत त्याला, 400-500 कोटीचा प्रस्ताव आहे. जसं हाही 50,000 एकरचा आहे, तो 65,000 एकरला पाणी देणारा प्रकल्प आहे. शंकरराव चव्हाणांच्या वेळेस 70 वर्षापूर्वी झाला, पाणी आहे धरणामध्ये, पण कॅनलची परिस्थिती फारच वाईट आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि त्या कॅनलचा फायदा आमच्या प्रतापरावच्या कंधारला होतो, मुखेडला होतो, नायगावला होतो आणि बिलोलीला होतो, मी तुम्हाला सांगतो. हे जर आपण मंजूर केलात तर नांदेड जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न आपण सोडवला आणि हे आपण कराल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. दुसरं, माझा जो प्रश्न आहे तो गोदावरी मनारचा, परवाचा पण बोललात आपण, जर अमित शहा साहेबाला एक जर सांगितलात तर तो गोदावरी मनार कारखानाही सुरू होऊ शकतो आणि हे काम होईल अशा प्रकारची अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे दादा.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी आणि देशाचे आपले शूर सैनिक पाकिस्तानच्या अतिरेक्याचं कंबरडं मोडून काढलं आणि त्या ठिकाणचे त्यांचे 9 जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केलं. आणि आजच मी टीव्हीवर दादा बातम्या ऐकत होतो की त्यांनी आता सीज फायरचा प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे. आज देशामधली सर्व जनता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे शूर सैनिक यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतायत. दादा, मागच्याही सभेमध्ये मी म्हणालो होतो, दादा एक सांगतो, माझं भाकीत कवाही ठरव खरं होतं बरं. मी अशोक चव्हाणला म्हणलो होतो मुख्यमंत्री होतो तर झाले ते तुम्हाला माहित नाही. आणि अतिशय जबाबदारीने बोलतोय प्रतापराव. दादा, मी 15 वर्ष दिल्लीमध्ये होतो आणि दिल्लीचं सेंट्रल हॉल तुम्हाला माहित आहे. दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये देशाच्या पूर्ण राजकारणाची चर्चा दिवसभर होत असते. जेवढे राजकीय विश्लेषक आहेत ते सेंट्रल हॉलमध्ये राहतात आणि राज्यांच्या राजकारणावर आणि देशाच्या राजकारणावर चर्चा करतात. काही माझे मित्र आहेत दादा, तिथलं अशी चर्चा आहे, येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार आहेत आणि मला विश्वास आहे की नरेंद्र मोदी त्यांना दिल्लीला घेतील आणि राज्याचं नेतृत्व करण्याची महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानींना आपल्याला संधी देईल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि ते घडावं. मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या अध्यक्षतेखाली नांदेडला सत्कारही घ्यावा अशी आजच तुम्हाला ॲडव्हान्समध्ये विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.